बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली. आम्हाला अनुदानाचे भीक नको, आमच्या दुधाला दरवाढ द्या, अशी मागणी छावा क्रांतीवीर सेनेनं केली आहे. राज्य शासनाने विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं आहे. मात्र सदरचे अनुदान हे दूध डेअरी चालकांच्या खात्यात जाणार असून आमच्या हातात काहीच पडणार नाही. आम्हाला शासनाची भीक नको, आमच्या दुधाला दरवाढ द्या, अशी मागणी छावा क्रांतीवीर संघटनेनं केलेली आहे. दुधाला दरवाढ न मिळाल्यास तहसीलदारांच्या कार्यालय येथे आंदोलन केले जाणार असल्याची माहिती छावा क्रांतीवीर सेनेचे वतीनं देण्यात आली आहे. या प्रसंगी नाशिक जिल्हा संघटक गोरख संत, प्रफुल्ल गायकवाड, विजय मोरे, जालिंदर मेंढकर, कार्याध्यक्ष अण्णा सोमासे, उपतालुका प्रमुख संदीप पवार, गोरख सांबारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने जे 2 दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये 5 रुपये दुधाला अनुदान देण्यात आलं, ते दुधाला आम्हाला अनुदान नको आहे, कारण आमच्या ते दुधाचं अनुदान आमच्या थेट शेतकऱ्याच्या खात्यावर न येताना ते प्लॅन्टवाल्यांच्या खात्याला जातं. तर आमची मागणी अशी, तुम्ही अनुदान देण्याऐवजी आमच्या गाईच्या दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव देण्यात यावा, या आम्ही राज्य सरकार व केंद्र सरकारकडे मागणी करतो. जर समजा आम्हाला 9 तारखेपर्यंत जर राज्य आणि केंद्र सरकारने याच्यावर ठोस निर्णय जर न घेतल्यास तर 9 तारखेला आम्ही माननीय तहसीलदारांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि जे केंद्र सरकारने दुधाची पावडर आयात केली, जर दुधाला आज 25 रुपयेच लिटर भाव आहे, जर पाणी जर घ्यायला गेलं, दुधाची पाण्याची बाटली जर घ्यायला गेलं तर 20 रुपये प्रति लिटरनी भेटते. जर आमच्या गाईच्या दुधाचा भाव जर 25 रुपये असेल, 5 रुपये एक्स्ट्रा आहे फक्त. जर आमच्या दुधाला 40 रुपये प्रति लिटर भाव देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने कुठलाही माग नाही. जर न दिल्यास आम्ही 9 तारखेला माननीय तहसीलदारांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. जोपर्यंत दुधाला भाव देत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला तहसील येथे दूधवाढीसाठी आम्ही निवेदन दिलं आहे. काल अधिवेशनात सरकारने 5 रुपये अनुदान देऊ असं जाहीर केलं होतं. तर सरकारला आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही जे अनुदान देताय ते थेट शेतकऱ्याच्या खात्यात न जाता किंवा दूध उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यात न जाता ते डेअरीवाल्याच्या खात्यात जाते. जर तुम्हाला ते शेतकऱ्याच्या खात्यात देता येत असेल तर द्यावं, नाही अन्यथा ती 5 रुपये ही भीक म्हणून आम्हाला देऊ नये. याच्यानंतर जर तुम्ही दुधाला 40 रुपये भाव दिला नाही तर छावा क्रांतीवीर सेना येत्या काही दिवसात म्हणजेच 9 तारखेला तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार असून त्याची जी काही जबाबदारी किंवा जे काही होईल त्याची जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.